Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, नगर न्यूजमध्ये आपलं स्वागत.
नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून सुजय विखे रिंगणात, प्रोफेसर चौकात महायुतीचा जल्लोष. आज बुधवारी भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या वतीने महाराष्ट्रातील लोकसभा उमेदवारांची यादी जाहीर केली. यामध्ये खासदार सुजय विखे पाटील यांचे नाव जाहीर झाल्यानंतर आज अहमदनगर शहरातील उपनगर भागातील प्रोफेसर चौकामध्ये महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी जल्लोष साजरा करत फटाक्यांची आतिषबाजी केली. तर अहमदनगर जिल्ह्याचे नामांतर अहिल्यानगर झाल्याचा देखील जल्लोष यावेळी व्यक्त करण्यात आला. भारतीय जनता पार्टीचे सचिव अमित गटणे, राष्ट्रवादी विधानसभा अध्यक्ष सुमित कुलकर्णी, करण भळगट, मुकुल गंदे, शिवसेनेचे विशाल शितोळे, आदित्य गायकवाड, राज गुजर तसेच आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
आज दिनांक तेरा मार्च अतिशय सुंदर असा दिवस गेलेला आहे. आपले सरकार माननीय एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार महाराष्ट्र शासनाच्या आजच्या कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये अहमदनगरचं नाव हे आई पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असं देण्याचा ठराव मंजूर करण्याबाबतीत सर्व नागरिकांना शुभेच्छा व महायुतीचे नगरचे लोकप्रिय खासदार माननीय सुजयदादा विखे पाटील यांची उमेदवारी जाहीर होऊन विजय उत्सव दोन हजार चोवीस आम्ही सर्वजण साजरे करणार आहोत व महायुतीचे सर्व पदाधिकारी, मित्रमंडळ सर्वजण मिळून जोशाने काम करून अबकी बार चारसो पार हा नारा पूर्ण करणार आहे व नगर शहरामध्ये माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुकीमध्ये विजयाचा गुलाल घेणार आहे.
आज लोकसभेच्या महाराष्ट्राच्या यादीमध्ये आमचे मार्गदर्शक नगर जिल्ह्याचे भाग्यविधाते म्हणून ज्यांचं नाव आता या पंचवार्षिकमध्ये रुजणार आहे असे डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांची उमेदवारी विरोधकांच्या कुरघोड्यांवर मात करून घोषित केली, त्याबद्दल मी राष्ट्रीय आमच्या सर्वच महायुती सरकारचं धन्यवाद देतो. आणि येणाऱ्या काळात नगर जिल्हा हा महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या राजकीय पटलावर तर तो होताच, पण एक विकासाच्या नवीन एक गंगेमध्ये एक नवीन पाऊल टाकेल अशी आशा व्यक्त करतो व सुजयदादांना, विखे कुटुंबियांना व सर्व भारतीय जनता पक्षाच्या तळागाळातील कार्यकर्त्यांना सुद्धा शुभेच्छा देतो. यावेळेस मागच्या पंचवार्षिकला विकास काय असतो हे डॉक्टर सुजयदादा विखे पाटलांनी दाखवलंय. या पंचवार्षिकला सुद्धा त्याच्या पुढचा विकास काय असतो, एक भयमुक्त शहर असेल, एक नवीन महाराष्ट्रात न झालेल्या काही गोष्टी असतील, ह्या सुद्धा विखे पाटील साहेब करतील अशी आशा बाळगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
महायुती सरकारने आज एक अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. नगरकरांची ला खूप वर्षांची इच्छा होती की हे एक नाव नगर हे नाव पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर या नावाने ओळखलं जावं. आज तो जनमानसाचा जो मानस होता, जी इच्छा होती ती महायुती सरकारने पूर्ण केलेली आहे. आपले हे महायुतीचं सरकार आपल्या जनसामान्यांचं सरकार हे नेहमीच आपल्या अपेक्षा पूर्ण करत आलेलं आहे, त्याच आज ते उतरलेलं आहे. नगरकरांना आनंद होत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपले जे लाडके खासदार आहेत सुजयदादा विखे पाटील यांची सुद्धा उमेदवारी आज जाहीर झालेली आहे. महायुतीचे महायुतीच्या वतीने जास्तीत जास्त रेकॉर्ड ब्रेक मताधिक्याने आपण त्यांना निवडून आणू ही मी नगरकरांच्या वतीने आपणास ग्वाही देतो. जय श्रीराम.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.